हा सर, वाळे सर बोलतोय संगमनेरवरून.
बोला सर, नमस्कार.
नम नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
काय नाही, आता बघितले तुमचं पोस्ट वगैरे इतर ग्रुपवर टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये.
बोला. हा हा.
नेमकं काय झालं सर?
काय झालं सर माहिती का, की चौदा ऑक्टोबरला जो शासन आदेश काढलेला होता त्या शासन आदेशाप्रमाणे एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पा अनुदान मिळालं पाहिजे.
हो.
याकरता मी त्यावेळेला तत्कालीन शिक्षण मंत्री आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री यांना खूप विनंती केली. म्हणजे ते तर त्यावेळेला देत नव्हते, डिसेंबर पासूनच द्यायचं असं म्हणत होते. पण मी त्यांना समजवून हातपाय जोडून सगळ्या शिक्षकांची व्यथा मांडून एक जून दोन हजार चोवीस पासून देण्यासाठी सभागृहामध्ये त्यांना म्हणजे बोलायला लावलं. म्हणजे शिक्षण मंत्र्यांनी संध्याकाळची त्यांची जी मंत्रिमंडळाची बैठक होती त्याची परवानगी घेऊन सभागृहामध्ये घोषणा केली. त्यासाठी आपण खूप प्रयत्न केले होते. ते आता सगळ्यांना तुम्हालाही माहिती आहे त्यावेळेस.
हो हो, सगळ्यांना माहिती आहे, मी होतो ना तुमच्या बरोबर.
आणि त्यानंतर हिवाळी अधिवेशनात तरतूद करतो असं सांगितलं होतं, तेव्हा काही तरतूद झाली नाही.
बरोबर.
पुन्हा नंतर जेव्हा जेव्हा पाठपुरावा केला आपण जानेवारी पहिल्यापासून तर आतापर्यंत, तर त्यावेळेला प्रत्येक वेळेला मुख्यमंत्री, त्यानंतर उपमुख्यमंत्री सर्वांच्या भेटी घेतल्या आपण, शिक्षण मंत्री, सगळ्या डिपार्टमेंटचे लोक, या सगळ्यांकडे तर मी तर दर आठवड्याला तुम्ही पाहिलं दर आठवड्याला जायचो, शिक्षक माझ्यासोबत असायचे आणि आपण एकदम तळमळीने प्रत्येक टेबल टू टेबल जाऊन चौकशी केली, कुठे फाईल आहे, काय आहे, आणि सगळीकडनं आपल्याला एकच उत्तर यायचं की होणार आहे.
हो हो हो, सर्वांच्या बाबतीत.
घेतलेला विषय मुख्यमंत्र्यांकडे गेले, त्यांनी पण सांगितलं पॉझिटिव्हली की बाबा होते, आपण विषय घेतला, आता अर्थसंकल्पामध्ये आपण करूया.
बरोबर.
तर त्यानंतर पुरवणी झाली, पुरवणीला काही आलं नाही.
हो.
मग शेवटी पुन्हा मग आम्ही जबाबदारी, मी तर पुढाकार घेऊनच सगळ्यांना आमदारांना जमवलं की म्हटलं नाही आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, दहा तारखेला तारखेला अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये घोषणा केली पाहिजे.
हो
तर वीस पंचवीस आमदारांना घेऊन मी काय केलं, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं की झालंच पाहिजे कुठल्या परिस्थितीमध्ये.
हो हो, बरोबर. हम्म.
पुन्हा अर्थसंकल्प झाला, त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद नाही. मग सगळीकडे शिक्षकांची नाराजी पसरली.
बरोबर.
आता कोणी कोणी विचार, शिक्षक काय अवस्था सगळ्यांची आपल्याला माहिती आहे. आता आपण शिक्षक होतोय आणि एवढी वाईट अवस्था शिक्षकांची नसावी हो.
हो बरोबर.
आणि किती प्रयत्न करतो आपण. मला खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. आज मी टीव्ही नाईनशी बोलताना अक्षरशः भावूक झालो होतो की आज आपले शिक्षक वाईट अवस्थेमध्ये चालले, मजुरी करतोय, या अशी अवस्था शिक्षकांची नसावी हो. आणि ते सोडवण्यासाठीच तर आपण सभागृहामध्ये गेलोय ना.
बरोबर.
मी तर अनेकांना सांगितले हे झालं नाही तर आम्हाला एकदम कडक पावलं उचलावं लागतील.
हो हो.
मग आज काय केलं मी आणि अभ्यंकर साहेबांनी काल परवा दिवशी बसलो आणि अभ्यास केला, त्याच्यामध्ये जे काय बजेट मांडलं आहे तर त्या बजेटमध्ये आम्हाला असं दिसलं की चोवीस हजार कोटी रुपयाची तरतूद वर्षभराच्या त्यात दिसते. तर त्या तरतुदीमध्ये पगाराच्या दोन हजार कोटी रुपये एक्स्ट्रा आहेत. म्हणजे आपल्याला लागतात बावीस तेवीस कोटी रुपये, सव्वीस हजार कोटी आहेत जवळजवळ.
हो हो.
तर मग दोन हजार कोटी रुपये एक्स्ट्रा दिसत आहेत.
हो हो.
आणि आपल्याला किती लागणार? आठशे कोटी या वर्षात तरी पाहिजे आणि येणाऱ्या पंचवीस सव्वीस ला आठशे कोटी लागते, म्हणजे पंधराशे ते सोळाशे कोटी रुपये दोन वर्षाला आपल्याला लागणार आहे.
बरोबर.
म्हणजे दोन हजार कोटी रुपये आहेत की नाही, हे जर त्या हेडमधून या हेडमध्ये जर परावर्तित केले टप्प्याच्या तर ते काम होऊ शकतंय.
हो. हं. हं.
मग आम्ही अभ्यास करून काल सगळ्या आमदारांना समजावून सांगितलं, सगळ्या आमदारांची आम्ही दोघा तिघांनी मिळून बैठक घेतली आणि दादा भुसेंना पहिल्यांदा शिक्षण मंत्र्यांना आणि त्यांच्या पहिल्या लक्ष गोष्ट आणून दिली की आता असं आहे, आपल्याकडे निधी शिल्लक आहे, या निधीचा उपयोग आपण केला, परावर्तित करण्यासाठी प्रयत्न केले तर होईल.
हं. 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 हं, हं. बरोबर.
आता हा निधी परावर्तित करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जर सांगितलं अर्थमंत्र्यांना, अर्थमंत्री तयार झाले तर सभागृहाचे नेते जे म्हणजे सभापती आमचे जे आहेत त्यांची परवानगी जर घेतली तर शंभर टक्के तो निधी परावर्तित करू शकतो.
हं. हं. बरोबर.
मग कालपासून एकही दिवस गप्प न बस आम्ही दोघा तिघांनी मिळून मी पत्र स्वतः तयार केलं.
हां.
त्याच्यावर आज सुद्धा सगळ्या शिक्षक आमदारांच्या, पदवीधर आमदारांच्या आणि आपल्याशी जे सहमत आहेत अशा आमदारांच्या आम्ही त्याच्यावरती घेतल्या.
सहाय्य
आणि सकाळी पुन्हा आज मुख्यमंत्र्यांना मी स्वतः, आजगावकर सर असतील, अभ्यंकर साहेब असतील, आम्ही तिघं चौघजण भेटलो आणि त्यांनाही पटवून दिले की साहेब आम्ही एक्स्ट्रा काही निधी मागत नाही, तुम्ही जो काही निधी दिलाय त्याच निधीमधून करा ना तुम्ही.
हं. हं. बरोबर आहे.
आणि त्यांना सगळी वस्तू समजून सांगितली की आठ मार्चला महिला दिनाच्या निमित्ताने महिलांनी स्वतःच्या तोंडाला काळं पुसून घेतलं, जेलभर आंदोलन केलं, ही किती विदारक गोष्ट आहे.
हां, हां. हं. हं.
साधी गोष्ट आपण करायला पाहिजे ना.
हो, हो, हो.
त्यांनी सांगितलं की मी ताबडतोब अर्थमंत्र्यांशी बोलतो आणि त्यांनाही करायला लावतो, असंही उत्तर त्यांनी दिले.
बर बर बर.
असे जर किरण आहे सर, बघा आता प्रामाणिकपणे झटतो, आपल्याला कामच करायचंय, काय आमदार म्हणून कुठं मिळवायचं सर आपल्याला?
नाही नाही. काय काय सर सर काय झालंय सर, लोकांचे मत काय माहिती का, का आमदार महोदय सुद्धा आहे ना, म्हणजे मी जेव्हा जेव्हा आता बोलतो ना या वीस चाळीस वाल्यांचं, का जसं म्हणजे का आमदार महोदय प्रयत्न करत असले तरी त्यांचे प्रयत्न कमी पडतायत, काही आमदार म्हणजे आमदार लोक प्रयत्नच करत नाही असा आरोप करतात, ते खरं आहे का त्याच्यावर?
नाही नाही नाही, कसं नाही, तुम्हाला खरं सांगू का सर, आता कसं माहिती का, माझा आणि अभ्यंकर साहेबांचा आमचा पुढाकार नेहमी असतो आणि सगळे आमदार असतात बरं आमच्या, राजगावकर सर असतात, तरडे साहेब असतात, त्यानंतर किरण सरनाईक असतात, अडबाले असतात, सगळे सगळ्यांना घेतो.
हां.
पदवीधर आमदार निरंजन डावखरे आहेत, त्यानंतर अभिजित वंजारी आहेत, त्यानंतर धीरज लिंगाडे आहेत, यांना सगळ्यांना आम्ही सोबत घेतो की तुम्ही आणि येतात ते, ज्याला ज्याला सत्यजित तांबे आपले आहेत ते त्यांना जमतं, जसं जसं त्या लोकांना जमतं तसं तसं घेतात.
हां हां. हो.
आता कोणी वेळ देतो कोणी नाही देत, पण ज्ञानेश्वर म्हात्रे शंभर टक्के वेळ देतो हे तुम्हाला प्रत्येक माझ्या फोटोतून पुराव्यासहित सगळीकडे पोचतं की नाही हे तुम्ही पाहत असाल की रोज माझा एक तरी हा
बर. हो नाही पटतो पटतो. हो पटतो नाही सर, काय होतं सर, हो नाही सर, काय झालंय, लोकांना असं वाटतं आमदारांनी जर प्रयत्न केले ना तर शंभर टक्के काहीतरी होऊ शकतं, अशी त्यांची आशा आहे सर. कारण त्यांची अवस्था तुम्हाला तर माझ्यापेक्षा जास्त माहिती.
वाले सर, अहो जीवाचं रान करतोय वाले सर, मी तर जीवाचं रान करतोय. तुम्हाला सांगतो, मला पाच सहा दिवसापासून झोप नाहीये. या शिक्षकांना आपण जो न्याय दिला तो, अहो जी आर काढून जर असं होत असेल तर पुढे कसं व्हायचं याची भीती वाटते ना.
अरे वा,
कधी कधी वाटतं सोडून द्यावं हे सगळं, जर होणार नसेल तर काय फायदा मग.
भीती वाटते. बर.
आपण ज्या शिक्षकांना आपण आंदोलन करून आलो ना सर, आंदोलन करून आझाद मैदान तिथे आंदोलन केले दोनशे, आणि तेव्हा कुठेतरी आपण आमदार झालोय.
अरे बाप, हो हो, बरोबर आहे,
उगाचच मिरवण्यासाठी आमदार नाही झालो आपण. या शिक्षकांच्या भावना आहेत.
बरोबर आहे.
मी शिक्षक आपण मी या सेवेत असलेले शिक्षक आहे सर, मला समजतात सगळ्या भावना.
नाही सर, काय होतंय काय होतंय तुम्ही असाल, आजगावकर सर असतील, दराडे साहेब असतील किंवा सत्यजित तांबे असतील किंवा सर्व आमदार बिचारे प्रामाणिकपणे प्रयत्न करतात, पण त्यांना असं वाटतं काय खरं नाही. म्हणजे वीस चाळीस आले सर, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात सर.
नाही नाही, हे बघा सर, मी आज पण सांगितलंय की जोपर्यंत टप्पा अनुदानाचा विषय होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही.
ओके,
जो कोणी माझ्या सोबत येईल ना त्याला मी घेऊन काम करेन.
हो
नाही आले तर नाही आले, बरोबर बरोबर.
बरोबर. पण ते तुम्ही प्रयत्न खूप प्रामाणिक करताय.
प्रेशर वाढवण्यासाठी बघा कसं, सगळ्या कामासाठी मी सक्षम आहे, पण प्रेशर वाढवण्यासाठी मला अधिक लोकांची गरज आहे, लक्षात ठेवा.
हा हा.
अधिक आमदारांची गरज.
नाही सर, सर सर
नुसतं माझ्या जोडीला उभं राहणं बस. माझ्या जोडीला पाच सहा आमदार नुसते उभे राहिले ना तरी बस.
हं.
विषय मांडायचा तो मांडतोच, मी मांडतो, अभ्यंकर साहेब म्हणतो, आम्ही दोघंही मांडतो, बाकी आमदार मांडतात.
हो
ज्याच्या त्याच्यापर्यंत प्रत्येक जण प्रयत्न करतो. कुणीही शिक्षक आमदार प्रयत्न करत असं नाही, सगळेचे सगळे आमदार प्रयत्न करतात, पण त्यांना जसा वेळ मिळतो तसे ते येतात.
नाही
पण यामध्ये आम्ही दोघं तिघ जण खूप अग्रेसिव्हली सातत्याने रोज असतो.
नाही सर,
आणि मी तर तुम्ही बघताय, तुम्हाला लोकांना असं वाटत फोटो फोटो सेशन कसलं हो, तो ते एक पुरावा आहे.
हो
उद्या एखाद्या मंत्र्याला भेटलो, मुख्यमंत्र्यांना भेटलो, उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, पण भेटलो का नाही भेटलो त्याचा पुरावा तर द्यायला पाहिजे की नको, म्हणून तो फोटो टाकला होतो का आम्हाला हौस आहे फोटो काढायची.
द्यायला पाहिजे.
आम्ही लोकांना पुरावा देण्यासाठी की बाबा आम्ही गेलो, हे बघा बोललोय, हा पुरावा असतो.
नाही आहे नाही सर,
काही लोक फार खालच्या लेवलची टीका करतात, खूप वाईट वाटतं.
वाईट वाटतं, वाईट
आणि मग खूप वाईट वाटतं, काही बोलून जातं वेड्यासारखे, त्यांना समजत नाही.
नाही सर आमच्या हां
एक मिनिट सर ऐका, जो माणूस प्रयत्न करतो त्याला जर दुखावण्याचा जर प्रयत्न केला काही लोकांनी तर काय कसं होईल सांगा सर, कसं होईल सांगा ना.
हं, हं. नाही म्हणणार, नाही म्हणणार, नाही म्हणणार,
मला तर दोनच वर्ष झाले आमदार म्हणून, पण एखाद्याने अशी पोस्ट टाकल्यानंतर खूप मनाला असं दुःख होतो. पण तरी मी बोलतो, दुर्लक्ष करतो, जाऊ द्या, आपल्याला काम करायचंय.
नाही नाही
या लोक एका माणसाच्या पायी आपण सगळ्या लोकांचं हे नाही करायचं.
नाही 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 तसे नाराज नका होऊ सर.
आजपर्यंत एवढं कानून आणले ना, हे बघा सर, आपल्याला अनुदानाचा विषय कुठल्याही परिस्थितीत टप्प्याचा मिटवायचाच आहे. आणि तो झाल्यावर पेन्शनचा विषय असेल, अन्य काय विषय असतील, टप्प्याटप्प्याने सगळे विषय मिटवायचे. आज तोंडामध्ये गेलेला घास असा बाहेर काढायला लागले, अशी भीती वाटायला लागली.
ओके सर.
आता काय बोलायचं आपण, कोणाच्या विरोधात बोलणार आणि काय सांगणार?
नाही सर, आहे नाही कोणाचं
जेवढा प्रयत्न करायचा सर तेवढा केलेला आहे.
नाही सर, त्याचा मी साक्षीदार आहे सर.
आणि हा
तुम्ही किती प्रयत्न करतात. रात्री दीड वाजता जेव्हा तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना, माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटले, त्याचा साक्षीदार मी आहे ना.
बरोबर बरोबर.
कारण मला मी बाहेर होतो वर्षा बंगल्याच्या, तुम्ही रात्री दीड वाजता भेटलेत आणि म्हणून सगळ्या वीस चाळीस वाल्यांना फक्त तुम्हीच आशेचा किरण आहात.
बरोबर. नाही खरं सर, म्हणून तर आपण करतोय सर. आपलं नाही की बाबा चला विषय सोडून दिला, मी तसं नाही बघा, मी तिथेही प्रयत्न करतो, मीडियावाल्यांशी बोलतो, म्हणजे सगळ्या बाजूने कुठून ना कुठून तरी व्यवस्थित या सगळ्यांच्या गोष्टी लक्षात यायला पाहिजेत याकरता प्रयत्न सुरू आहेत, सभागृहाच्या आतमध्ये पण आणि सभागृहाच्या बाहेर पण, या सगळ्या बाजूने चालू आहेत.
हो. नाही सर, करताय तुम्ही. नाही, तुम्ही प्रयत्न करताय.
आणि आमचं कसं असतं माहिती का वाळे सर, कसं असतं माहिती का, आम्ही दहा लोकांनी जर एक प्रश्न लावला तर त्याच्यामधला जो कोणी मनुष्य असेल एखादा प्रश्न लागला तर सगळ्यांचे बाकी प्रश्न लागत नाहीत ते पुन्हा पुन्हा, कारण एका प्रश्नावरती आम्हाला बोलायचे असतात.
हं. नाही लागत.
मग आम्ही काय करतो, खूप जसं येईल तसं.
बर.
आता तर पुढच्या आठवड्यामध्ये फार रणकंद होणार आहे सभागृहामध्ये या विषयावरती.
हो.
खऱ्या अर्थाने कसं आहे, आता आम्ही सत्तेत जरी असलो तरी आम्ही शासनाला ही जाणीव करून देण्याचा प्रयत्न करतो, विरोधक सुद्धा त्यांच्या परीने प्रयत्न करत असतात.
ओके ओके sir.
पण आता आम्ही काय केलंय, विरोधक आणि सत्ताधारी असे विषय ठेवला नाही, सगळ्या लोकांना, सगळ्या पक्षाच्या लोकांना आम्ही सामावून त्यात घेतलं, म्हणजे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या, आणि सर्वजण बोलतात.
हां. Okay sir. ओके सर, तुमच्या भावना पोहोचला, चुकून माकून काही एखादा शब्द गेला असेल तर त्या बांधवांसाठी गेला.
नाही नाही नाही, नो नो प्रॉब्लेम सर. हे बघा, या राज्यातले या या राज्यातले ऐका वाले सर, या राज्यातले औषध अनुदानावरचे शिक्षक आहेत की नाही, ते माझे शिक्षक बांधव आहेत, लक्षात ठेवा.
नाही नाही, त्या बांधवांसाठी गेला, कारण त्या बांधवांची ना व्यथा सर खूप वाईट आहे. हो. ओके.
त्या शिक्षक बांधवांसाठी मला जे काय करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करणे, कारण मी गजानन खरात जे जालन्याचे शिक्षक एक्सपायर झाले होते त्यांच्या घरपर्यंत जाऊन आलो आहे.
हं. हं.
त्यानंतर शिवाजी पावले नाशिकमधले शिक्षक ज्यांनी आत्महत्या केली होती त्याच्या घरी पण मी जाऊन आलो. जिथे जिथे मला या शिक्षकांना दुर्दैव अशा घटना घडल्या तिथे मी जाऊन मला परिस्थिती जाणीव होते, त्याच्यामुळं ही परिस्थिती जाणीव घेऊनच आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि ही जाणीव लक्षात ठेवून सतत कार्यरत राहणार आहे.
Okay. Okay sir.
बरोबर.
Okay sir.
आजचं यश उद्यावर जरी गेलं तरी ते यश खेचून आणण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
Okay sir, thank you thank you, खूप वेळ दिला.
Yes yes, okay okay okay.
Thank you sir, thank you thank you.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.